माता पार्वतीने भगवान शंकरांना प्रश्न विचारला, नाथ, आपण सर्वांना तुळशीची माळ परिधान करण्याचा, तिची पूजा करण्याचा उपदेश दिला आहे. ती देवी पूजनीय आहे, ती विष्णुप्रियसुद्धा आहे. पण मला एक गोष्ट समजत नाही. आपण नेहमी म्हणता की रात्री माळ काढावी, असं का बरं? जर तुळशी देवी दिव्य आहे तर रात्र असो किंवा दिवस, तिचं तेज कधी क्षीण होत नाही ना? भगवान शिव म्हणाले, देवी, या प्रश्नामागे एक अतिशय प्राचीन कथा आहे. मी तुला वृंदा नावाच्या एका स्त्रीची कथा सांगतो, जिने स्वतःचं पावित्र्य राखून अखंड भक्तीने देवताला बांधून ठेवलं होतं. खूप जुना काळ होता. त्या काळात एक महान राजा होऊन गेला, जालंधर. तो अत्यंत सामर्थ्यशाली, वीर आणि बुद्धिमान होता. पण त्याचा अहंकार आकाशाला भिडलेला होता. त्याच्या जन्मामागे सुद्धा एक गूढ कथा होती. तो समुद्रातून उत्पन्न झाला होता आणि त्याचे शरीर अग्नीने सुद्धा न जळणारे होते. त्याचे बल इतकं होतं की त्याने सर्व देवतांना पराजित केलं होतं. पण त्याच्या यशामागे एक रहस्य होतं, त्याची पत्नी वृंदा. वृंदा ही एक पतिव्रता स्त्री होती. तिचं तप, श्रद्धा, पतिव्रत एवढं शक्तिशाली होतं की तिच्या तपामुळे जलंधर अजेय झाला होता. देवतासुद्धा त्याच्यावर विजय मिळवू शकत नव्हते, कारण वृंदेच्या शुद्धतेचा प्रभाव त्याच्या अंगात एक कवच बनून राहिला होता. भगवान शिव सांगत होते, पार्वती, तुझ्या प्रश्नाचं उत्तर इथेच लपलं आहे. वृंदाचं पतिव्रत हे तिचं आयुध होतं. तिच्या आंतरिक तेजामुळे साक्षात राक्षसराज अजरामर होतो, हेच तिचं सामर्थ्य होतं. पार्वतीने विचारले, मग त्या वृंदेचं काय झालं? यावर शिव म्हणाले, देवांच्या लोकात खळबळ माजली. जलंधर पराजित होईना. मग सर्व देवांनी एकत्र येऊन विष्णूंच्या शरण गेले. विष्णूंनी ठरवलं, हे शुद्धतेचं कवच मोडलं पाहिजे आणि त्यांनी जलंधराचंच रूप घेतलं. त्या रात्री जेव्हा जलंधर युद्धावर गेला होता, तेव्हा विष्णूंनी त्याचं रूप धारण करून वृंदेच्या समोर प्रकट झाले. वृंदा पतीवर प्रगाढ प्रेम करणारी त्याला ओळखूच शकली नाही आणि त्याला नमस्कार करून सेवा करू लागली. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्या क्षणी तिचं व्रत भंग झालं. ती समजली की ती फसवली गेली आहे. तिचं तप, पातिव्रत सगळं खंडित झालं. त्या वेदनेने भरलेल्या अवस्थेत वृंदेने विष्णूंना शाप दिला, तुम्ही माझं व्रत भंग केलं, माझा विश्वास भंग केला. तुम्ही पाषाण व्हाल, तुम्ही वेगळे जन्म घ्याल, तुमची प्रिय पत्नीसुद्धा तुमच्यापासून दूर राहील. या शापामुळे पुढे विष्णूंना अनेक जन्मांमध्ये सीताराम आणि राधाकृष्णाच्या रूपात वेगवेगळं होणं भाग पडलं. पार्वतीने विचारलं, मग वृंदेचं काय झालं प्रभू? ती इतकी शुद्ध होती तरी तिला इतकं दुःख का झालं? भगवान शिव म्हणाले, ती वेदनामध्ये तडफडत होती, पण तिच्या पतिव्रतेचा विजय शेवटी झालाच. तिचं तप इतकं प्रखर होतं की तिचं शरीर जळून गेलं, पण त्या जळणाऱ्या अग्नीतून एक नवीन वनस्पती निर्माण झाली. तिचं नाव ठेवण्यात आलं तुळशी.
तिच्या आत्म्याचं तेज त्या झाडात संचारलं. त्यामुळे तुळशी स्वतः वृंदेची शक्ती आहे. म्हणूनच तिला तुळशी देवी सुद्धा म्हटलं जातं. भगवान विष्णूंनी तिच्या या बलिदानाने प्रभावित होऊन तिला वरदान दिलं, हे देवी, तुझं तेज अमर राहील. मी तुझं पान न घेतल्याशिवाय कोणतंही पूजन स्वीकारणार नाही. सर्व पूजा तुझ्याविना अपूर्ण राहतील. पार्वतीने पुढे विचारलं, असं असताना तिची माळ रात्री का काढावी प्रभू? भगवान शिव म्हणाले, वृंदेच्या वरदानामध्ये एक अट लपलेली होती. ती दिवसाचं तेज आहे. ती सत्वगुणाची प्रतीक आहे. रज आणि तमगुण जे रात्री वाढतात त्यांच्याशी तिचं विसंगती आहे. पार्वती म्हणाली, म्हणजेच देवी तुळशी फक्त दिवसाचं तेज वाढवते आणि रात्री तिची माळ ठेवणं म्हणजे तिच्या विश्रांतीला अडथळा होतो, असं आहे का? यावर भगवान शिव सांगत होते, हो देवी, आणि यामागे अधिक गूढता आहे जी मी तुला पुढे जाऊन सांगेन. पण आता तू समज, तुळशी देवीची माळ केवळ एक अलंकार नाही, ती एक जिवंत शक्ती आहे. तिला योग्य वेळेस पूजणं, योग्य वेळेस विश्रांती देणं हाच खरी भक्तीचा अर्थ आहे. पार्वती देवी पुढे म्हणाली, माझा अजून एक प्रश्न आहे, तो अनुत्तरित आहे. जर तुळशीदेवी इतकीच पवित्र आहे तर तिची पूजा रात्री निषिद्ध का आहे? तिची माळ का काढावी लागते? रात्र तर तपश्चर्येचा काळ मानला जातो, मग त्यामध्ये तुळशी देवीला दूर ठेवणं योग्य कसं आहे? यावर भगवान शिव बोलू लागले, देवी, केवळ नियमांचा विचार न करता त्यामागची शक्ती आणि कारणं समजून घेणं महत्त्वाचं आहे. मी तुला एक गोष्ट सांगतो. यावर भगवान शिव म्हणाले, रात्र ही फक्त अंधकार नाही, ती एक अवस्था आहे. दिवस हा सत्वगुणांचा काळ मानला जातो, ज्यामध्ये ज्ञान, स्पष्टता, भक्ती, तेज हे येतं. आणि रात्र हा रजोगुण आणि तमोगुण वाढण्याचा काळ आहे, ज्यामध्ये मोह, काम, भ्रम, अशुद्ध विचार यांचा प्रभाव वाढतो. याच वेळेस अंधकारातील शक्ती जागृत होतात, विशेषतः राक्षसी, मायावी आणि असुरी प्रवृत्तींच्या. शिव पुढे सांगतात, वृंदा जरी पवित्र होती तरी ती माणूस होती. तिच्या व्रताच्या भंगानंतर तिनं केवळ विष्णूंना शाप दिला नाही, तर तिने स्वतःला आणि आपल्या पवित्रतेला सुद्धा एक शाप दिला, कारण ती व्यथित होती. तिच्या अंतर्मनात असंतुलन निर्माण झालं. तिच्या बलिदानानंतर तिला तुळशी रूप मिळालं, परंतु तिच्या आत्म्याचा एक अंश अजूनसुद्धा त्या वेदनेने ग्रस्त होता. त्या शापाचा प्रभाव रात्री विशेष जाणवतो. पार्वतीने विचारले, म्हणजे तिची पवित्रता रात्री कमी होते का? यावर भगवान शिव म्हणाले, ती कमी होत नाही, परंतु तिचा उपयोग अपवित्र हेतूंकरिता केला गेला, म्हणून ती स्वतः रात्रीपासून दूर राहायला लागली. भगवान शिव म्हणाले, त्या काळात काही राक्षसी साधक होते, जे आध्यात्मिक शक्तींना अधोगामी उद्दिष्टासाठी वापरत असे. त्यांनी तुळशीचा उपयोग काम आणि माया वाढवण्यासाठी करायला सुरुवात केली. ते तुळशीचं पान अग्नीमध्ये टाकत आणि मंत्रांनी त्या ऊर्जेला कामुकतेच्या सेवेमध्ये वळवत असे. काहींनी तर तुळशीच्या माळांचा वापर करणीसाठी सुद्धा केला होता.
तुळस ही शुद्ध प्रेमाचं प्रतीक आहे. जेव्हा तिचा वापर अपवित्र हेतूंनी होतो तेव्हा तिला अपमान वाटतो. म्हणूनच तिनं स्वतः भगवान विष्णूंच्या समोर वचन दिलं, माझं पावित्र्य फक्त प्रकाशाच्या काळात राहील. अंधकारात मी मूक राहीन. माझी माळ रात्र होताच काढून ठेवावी. माझं पान तेव्हा स्पर्शसुद्धा करू नये. तुळस ही केवळ वनस्पती नाही, ती चेतन आहे. तिचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे. जशी गंगा नदी पवित्र असली तरी तिचं पाणी दूषित झालं की ती स्वतः रागावते, तशी तुळससुद्धा आहे. तिने स्वतः ठरवलं, मी माझं तेज दिवसापुरता मर्यादित करीन, रात्री मी विश्रांती घेईन. जेव्हा संध्या होईल तेव्हा माझ्या माळा भक्तांनी अलगद काढाव्यात आणि मला आदरपूर्वक ठेवावं. हा नियम तिच्या संकल्पशक्तीचा भाग आहे. हा शाप नाही, पण एक प्रकारचं आत्मसंयमन आहे. त्या मार्गाने तिनं स्वतःच पावित्र्य टिकवून ठेवलं होतं. रात्र म्हणजे निद्रिस्त अवस्थेचा काळ असतो. त्यावेळी जीवात्मा शरीरात पूर्ण जागरूक राहत नाही. अनेक प्रकारच्या सूक्ष्म शक्तींचा त्या काळात अधिक प्रभावी असतात. भूत, प्रेत, पिशाच, छायाशक्ती, मायाशक्ती या काळात साधक अधिक संवेदनशील असतो. तुळशी माळ अंगावर ठेवली असताना ती तुमचं ऊर्जा क्षेत्र सक्रिय ठेवते. परंतु रात्री जेव्हा शरीर विश्रांतीत जातं तेव्हा ही ऊर्जा अनावश्यकरित्या उघडी पडते. यामुळे सूक्ष्म त्रास होऊ शकतो, जसे की अनिद्रा, विचित्र स्वप्न, मानसिक अस्थिरता. तुळशी देवीचं रक्षण म्हणूनच तिच्या ऊर्जेला रात्री बंदिस्त करून आदराने बाजूला ठेवणं आहे, हे आवश्यक मानलं गेलं. पुढे पार्वती म्हणाली, म्हणजे हे नियम केवळ भक्तांसाठी नाहीत, तर देवी तुळशीसाठी सुद्धा आहेत. ती सुद्धा स्वतःचं रक्षण करू पाहते. यावर भगवान शिव म्हणाले, हो देवी, प्रत्येक चेतन शक्तीला विश्रांती आणि सन्मान हवा असतो. दिवस तिचा काळ आहे, कारण तो तेजाचा आहे. रात्र तिच्या अस्तित्वासाठी अराजक बनू शकतो, म्हणून ती मागे हटते. पुढे पार्वतीने विचारलं, नाथ, एक गोष्ट मी अनुभवली आहे. काही वेळा जेव्हा मी तुळशी माळ घालते तेव्हा मनामध्ये अस्वस्थता जाणवते, छातीमध्ये जडपणा वाटतो, तर कधी अतिशय सौम्य ऊर्जा जाणवते. हे असं का होतं? तुळशी माळ एकसारखी दिव्य असते ना? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, तू जी गोष्ट अनुभवली आहेस ती केवळ तुझी नाही, अनेक भक्तांना असा अनुभव येतो. यामागे एक अदृश्य पण प्रभावी कारण आहे, छायाग्रह, विशेषतः राहू आणि केतू यांचा प्रभाव. पार्वती म्हणाली, छायाग्रह म्हणजे काय? ज्याचं स्वतःचं अस्तित्व नसतं, पण प्रभाव मोठा असतो. यावर शिव म्हणाले, हो देवी, हे ग्रह शरीरात नसले तरी त्यांच्या छायांनी मन आणि भावनांवर खोल परिणाम घडवतो आणि विशेषतः रात्रीच्या काळात हे प्रभाव अधिक तीव्र होतात.
भगवान शिवांनी सांगितले, राहू आणि केतू हे छायाग्रह आहेत. त्यांना शरीर नाही, पण त्यांची ऊर्जाच इतकी तीव्र आहे की ते जेथे जातात तिथं असंतुलन निर्माण करतात. हे ग्रह विशेषतः भ्रम, मोह, आकस्मिक घटना, भ्रमात्मक विचार, मानसिक गोंधळ यांचं प्रतिनिधित्व करतात. रात्र हा काळ असा असतो जिथे चंद्रप्रकाश अल्प असतो, सूर्याचा तेज लुप्त असतो आणि सत्वगुण क्षीण होतो. अशा वेळी राहू आणि केतूसारख्या ग्रहांचा प्रभाव अधिक तीव्रतेने अनुभवास येतो. तुळशीमाळ सत्वगुणात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. तिच्यामध्ये असणाऱ्या सत्वद्रव्यामुळे ती मन, हृदय आणि प्राणशक्ती यांच्यावर शुभ प्रभाव टाकते. परंतु ती ऊर्जा सूर्याच्या तेजाशी एकरूप आहे. सूर्याच्या उपस्थितीत ती सजीव, तेजस्वी असते. परंतु जेव्हा रात्र होते, सूर्य अस्तावतो, तेव्हा तुळशीतील सत्वगुण सक्रिय राहू शकत नाही. उलट जर अशा वेळी ती माळ अंगावर असेल आणि त्याचवेळी जर राहू केतूचा प्रभाव असेल तर त्यांच्या छायाशक्ती तुळशीच्या तेजावर आघात करू शकतात. पार्वतीने पुढे विचारले, म्हणजे हे ग्रह तुळशीवर प्रभाव टाकतात का? यावर शिव म्हणाले, ते थेट तुळशीवर प्रभाव टाकत नाहीत, पण ते त्या तत्वांवर प्रभाव टाकतात ज्यामध्ये तुळशी कार्यरत असते, म्हणजेच मानवाच्या प्राणशक्तीवर. यामुळे कधीकधी भक्तांना माळ घातल्यावर असहजता, चिंता, जडपणा अथवा अस्थिरता वाटू शकते. सूर्य ही सजीवतेची आणि सात्विकतेची मूळ शक्ती आहे. तुळशीच्या प्रत्येक पानामध्ये सौर चेतना साठवलेली असते. म्हणूनच तिचं पान, माळ किंवा सुवास दिवसाच्या काळात लाभदायक ठरतो. पण रात्री सूर्य नसेल तेव्हा ही चेतना निष्क्रिय होते. म्हणून तुळशीमाळ रात्री काढली जाते, कारण त्या काळात तिचा प्रभाव नकारात्मक शक्तींनी सहज बाधित होतो. पार्वतीने विचारले, ग्रहदोष म्हणजे काय आणि यामध्ये तुळशी कशी गुंतते? यावर शिव सांगतात, ग्रहदोष म्हणजे जीवनात काही ग्रहांच्या विशेष स्थितीमुळे निर्माण होणारं असंतुलन आहे. उदाहरणार्थ, जेव्हा कुणाच्या जन्मकुंडलीत राहू किंवा केतू कमजोर स्थानात असतात, तेव्हा त्या व्यक्तीला भावनिक अस्थिरता, भ्रम किंवा अचानक चित्त अस्वस्थ होणं असे अनुभव येतात. अशा लोकांनी जर रात्रभर तुळशी माळ घातली तर त्यांचं ऊर्जा क्षेत्र तणावग्रस्त होऊ शकतं, कारण तुळशीची सात्विक ऊर्जा ग्रहदोषाच्या प्रभावाखाली असलेल्या मनावर तितकी प्रभावी राहत नाही. उलट कधीकधी उलटा परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे भक्तांना ती माळ घालणं असहज वाटतं. तुळस हे एक जीवचेतना आहे. जशी तुम्ही दिवसभर कार्य करता आणि रात्री विश्रांती घेता, तशीच तुळशी माळसुद्धा विश्रांती घेते. तिला तिचं तेज पुन्हा साठवून घ्यायचं असतं, जे केवळ शांततेत शक्य होतं. जर तुम्ही रात्री माळ घालून झोपलात तर तिची ऊर्जा सतत कार्यरत राहते, ज्यामुळे तिला विश्रांती मिळत नाही. हे सूक्ष्म पातळीवर असंतुलन निर्माण करतं आणि म्हणूनच प्राचीन ऋषींनी ठरवलं, रात्री तुळशी माळ काढून आदराने बाजूला ठेवावी.
पार्वती म्हणाली, नाथ, आपण सांगितले की तुळशीची माळ रात्री काढली जाते कारण देवी लक्ष्मी झोपते आणि विनयभंग होऊ नये. पण माझ्या मनात अजून एक प्रश्न आहे. ही माळ फक्त एक धार्मिक वस्तू नसून तिचा आपल्या शरीरावर, आपल्या ऊर्जेवर परिणाम होतो का? आणि जर होतो तर रात्री तो परिणाम कसा बदलतो? यावर भगवान शिव हसून म्हणाले, देवी, तुझा प्रश्न अत्यंत सूक्ष्म आहे आणि त्याचे उत्तर देखील शरीर, चक्र आणि प्राणशक्ती या अदृश्य परंतु सजीव गोष्टींशी संबंधित आहे. तुळशीची माळ आपल्या शरीरातील विशिष्ट ऊर्जा केंद्रांवर कार्य करणारी एक साधना आहे. जेव्हा कोणी भक्त आपल्या अंगावर तुळशीची माळ परिधान करतो, तेव्हा ती केवळ एक धार्मिक चिन्ह नसते, तर ती त्याच्या अनाहत चक्रावर कार्य करते. पार्वती उत्सुकतेने म्हणाली, अनाहत चक्र म्हणजे हृदयात असलेले ऊर्जा केंद्र, बरोबर ना? तेव्हा शिव उत्तरले, हो देवी, अनाहत चक्र हे मानवाच्या शरीरातील सात प्रमुख चक्रांपैकी चौथे चक्र आहे. हे प्रेम, करुणा, समज आणि आत्मभूतीशी संबंधित आहे. जेव्हा एखादा भक्त तुळशीची माळ परिधान करतो, ती माळ हृदयाजवळील त्वचेच्या संपर्कात येते आणि तिच्या विशेष ऊर्जेमुळे हे चक्र जागृत राहते. पार्वतीने विचारले, पण हे चक्र दिवसभर जागृत राहणे चांगलेच की, मग तर रात्री त्याला विश्रांती का द्यावी लागते? यावर शिव उत्तरले, हेच तर रहस्य आहे देवी. दिवसाच्या वेळेस मानव क्रियाशील असतो. विचार, भावना, कर्म, सेवा, भजन यामध्ये गुंतलेला असतो. त्यावेळी अनाहत चक्र जागृत असणे आवश्यक असते. तुळशी माळ त्याला सहकार्य करते. ती सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, अपायकारक कंपनांना दूर ठेवते आणि भक्ताचे चैतन्य बळकट करते. ते पुढे म्हणाले, पण रात्र म्हणजे स्थैर्य, विश्रांती आणि अंतर्मुख होण्याचा काळ असतो. रात्री शरीराची सर्व क्रिया मंद होतात, प्राणवाहिन्यासुद्धा शांत होतात, चक्रे देखील त्यांच्या नित्य नियमांनुसार विश्रांती घेऊ लागतात. जर अशा वेळी अनाहत चक्र सतत जागृत ठेवले गेले तर त्याचे दुष्परिणाम होतात. पार्वती विचारात पडली, कसे दुष्परिणाम होतात नाथ? तेव्हा शिव समजावत म्हणाले, तुळशीच्या ऊर्जेमुळे अनाहत चक्र स्फूर्तिदायक राहते. पण रात्री जेव्हा शरीर झोपेच्या अवस्थेत असते तेव्हा चक्र स्थिर असावीत. जर अनाहत चक्र सक्रिय राहिले तर त्याचा परिणाम होतो, जसे की अनिद्रा, व्याकुळ स्वप्न, हृदयाचे ठोके अस्थिर होणे, भावनिक अशांतता आणि काही वेळा तर आत्मिक गोंधळसुद्धा होतात. यावर पार्वती म्हणाली, म्हणजे एक छोटीशी माळ शरीरातील इतकी सूक्ष्म गोष्ट बिघडवू शकतात? यावर शिव हसले, देवी, ही गोष्ट ऊर्जा देऊ शकते. तीच गोष्ट काळ, प्रसंग आणि स्थितीच्या विरुद्ध वापरल्यास अशांतता निर्माण करू शकते. म्हणूनच शास्त्रकारांनी सांगितले आहे, रात्र होईपर्यंत तुळशीची माळ हृदयाजवळ ठेवू नये, कारण शरीर त्यावेळी प्राणमय कोश या विश्रांतीच्या स्थितीत प्रवेश करतो. पार्वतीने पुढे विचारले, प्राणमय कोश म्हणजे काय?
तेव्हा भगवान शिव म्हणाले, शरीरात पाच कोश असतात: अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय. प्राणमय कोश म्हणजे शरीरातील प्राणशक्तीची वाहतूक करणारे सूक्ष्म मार्ग. हे म्हणजे नाडी व्यवस्था, इडा, पिंगला आणि सुषुम्ना यांच्याद्वारे ही शक्ती संचारते. जेव्हा तुळशीची माळ हृदयाजवळ असते, ती त्या नाड्यांवर सौम्य स्पर्श करते आणि ऊर्जा वाढवते. पण ही ऊर्जा जर विश्रांतीच्या काळात वाढली तर ती झोपेस अडथळा ठरते. पार्वतीने पुढे विचारले, म्हणजेच तुळशीची माळ रात्री काढणे हा केवळ धर्माचा उपदेश नाही, तर शरीरशास्त्र आणि अध्यात्मशास्त्राचा संमिश्र नियम आहे. यावर भगवान शिव उत्तरले, अगदी बरोबर. धर्मशास्त्र हे केवळ आंधळ्या श्रद्धेचे नव्हे, तर ते सूक्ष्म पातळीवर शरीर, मन आणि आत्म्याच्या संतुलनाचे विज्ञान आहे. माळ परिधान करणे हे दिवसा शरीराला ऊर्जा देण्यासाठी उपयुक्त आहे, पण रात्री तीच माळ काढून ठेवली तर शरीराला विश्रांती, मनाला स्थैर्य आणि आत्म्याला शांततेची प्राप्ती होते. असे सुद्धा मानले जाते की रात्री तुळशी स्वतः ध्यानावस्थेत जाते. तिची ऊर्जा पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राशी संवाद साधते. अशा वेळी तिच्या कंपनांशी छेडछाड केल्यास त्या भक्तावर उलट परिणाम होऊ शकतो. पार्वतीने पुढे विचारले, नाथ, तुळशी माळ जेव्हा आत्म्याच्या ऊर्जा क्षेत्रात राहते तेव्हा ती स्वप्नांवर, रात्रीच्या अनुभूतींवर कसा प्रभाव टाकते? आणि ही माया जी स्वप्नांमधून उमटते त्याच्याशी तिचा काही संबंध आहे का? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, तुळशी माळ ही केवळ एका वनस्पतीची माळ नव्हे, ती भक्ती, निष्ठा आणि सत्याचे प्रतीक आहे. ज्या प्रकारे दिवसा ती आपल्याला जागरूक ठेवते, तसेच रात्री ती स्वप्नांच्या मायाजालाला अधिक स्पष्ट करते. भगवान शिव पुढे सांगतात, रात्र म्हणजे कालरात्र असते. ती देवी कालीचा काळ असतो. एक गूढ ऊर्जा जी माणसाच्या अंतर्मनात खोल जाऊन काहीतरी उलगडते आणि स्वप्न ही त्याच मायावी क्षणांची निर्मिती असतात. तुझ्या अंतर्मनातून उगम पावणारी ही स्वप्न म्हणजे केवळ कल्पना नाहीत, ती आत्म्याच्या गतकर्मांची, अपूर्ण इच्छा आणि अज्ञात भीतीचे रूप असतात. जेव्हा तुळशी माळ शरीरावर असते तेव्हा ती माळ तुझ्या अजना चक्राकडे आणि अनाहत चक्राकडे ऊर्जा प्रवाहित करत राहते. यामुळे स्वप्न अधिक जिवंत वाटतात, कधी तीव्र, कधी भीतीदायक, तर कधी अतिशय गूढ वाटतात. पार्वती आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, म्हणजे हे स्वप्न अधिक प्रभावी होतात का? भगवान शिव उत्तर देत म्हणाले, देवी, कधीकधी आत्म्याला त्या स्वप्नांमध्ये अडकवून टाकतात. स्वप्नांमधून आत्मा बाहेर पडतो, इतर लोकांच्या ऊर्जा क्षेत्रात प्रवेश करतो. पण तुळशी माळ ही एक बंधन घालते. हे बंध आत्म्याला मुक्त भ्रमण करू देत नाहीत. त्यामुळे आत्मा अधांतरी अवस्थेत असहज होतो.
पार्वतीच्या मनात एक विचार आला, मग ऋषींनी यासाठी काही नियम सांगितले आहेत का? यावर भगवान शिवांनी उत्तर दिले, काही प्राचीन ऋषींनी सांगितले आहे, रात्र ही मूक साधनेची वेळ आहे. त्यामध्ये निसर्ग स्वतः शांत होतो, पंचमहाभूत स्थिर होतात आणि अशा वेळी तुळशीसारखी तीव्र ऊर्जा अंगावर असणं हे शांततेला भंग करू शकतं. त्यामुळेच वैदिक काळात ब्रह्मचर्य पालन हे करणाऱ्या साधकांना सांगितलं गेलं की रात्री ध्यान करायचं असल्यास तुळशी माळ काढा आणि फक्त श्वासोच्छवास यावर लक्ष केंद्रित करा. कारण तुळशीची ऊर्जा दिवसाची आहे, ती ज्ञानाची, कर्माची आणि भक्तीची आहे. पण रात्र ही अंतर्मनाच्या उलगडीसाठी असते, जिथे तुळशीसारख्या बाह्य प्रतीकांपासून काही वेळच विलग होणं आवश्यक असतं. पार्वती म्हणाल्या, म्हणजे तुळशी माळ काढणं हे काही अपवित्रपणाचं लक्षण नाही, तर ते एक आध्यात्मिक समतोल राखण्याचं साधन आहे. यावर शिव म्हणाले, अगदी बरोबर. शुद्धतेचा अर्थ शिस्त आहे आणि प्रत्येक शिस्त ही त्या वेळच्या ऊर्जेवर आधारित असते. रात्री तुळशीमाळ काढणं हे तुझ्या आत्म्याला त्याच्या मूळ स्वरूपात परत जाण्याची मोकळीक देतं. तो तेव्हा स्वप्नांच्या आकाशात विहरत नाही, तर स्थिर होऊन विश्रांती घेतो. पार्वतीच्या मनात आता संपूर्ण चित्र स्पष्ट होतं. त्या पुन्हा एकदा विचारतात, मग जे लोक रात्री तुळशीमाळ घालून झोपतात त्यांना काही त्रास होतो का? यावर भगवान शिव म्हणाले, नाही, असा त्रास होत नाही, पण त्यांच्या स्वप्नांचा अनुभव अधिक रंगतदार, अधिक गहन होतो. काही वेळा स्वप्नांचे अर्थसुद्धा त्यांना समजत नाहीत. काही जण अनिद्रा, भीती, विचित्र स्वप्न किंवा चक्रांची अस्थिरता अनुभवतात. हे त्याचंच लक्षण आहे. म्हणूनच आदर्श नियम आहे, रात्री तुळशीमाळ काढून ती देवाजवळ ठेवावी किंवा पवित्र स्थळी ठेवून मनोमन प्रार्थना करावी. हे तुळशीदेवी, तू दिवसभर माझ्यासोबत होतीस, आता तू विश्रांती घे, मीही जरा आत्मप्रवास करतो. ही भावना म्हणजेच तुळशीच्या सानिध्यातील परिपूर्णता. पार्वती म्हणाली, नाथ, काही जण तुळशीमाळ झोपताना सुद्धा घालून ठेवतात. काही वृद्ध साधू किंवा कृष्णभक्त, काही तर सर्व काळ माळ न काढता राहतात. त्यांच्यासाठी ही अपवित्रता लागू होत नाही का? का ते नियम त्यांच्या बाबतीत भिन्न असतात? मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा, व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भगवान शिव हसून म्हणाले, पार्वती, जेव्हा जीव सामान्य असतो तेव्हा त्याचे जीवन चंद्र, नाडी, दिशा, काल, वातावरण या सर्व गोष्टींवर अवलंबून असते. त्याचा देह आणि मन हे बाह्य घटकांच्या संपर्कात येतात आणि त्यावर परिणाम होतो. म्हणून अशा जीवासाठी रात्र हा तमोगुणाचा काळ समजला जातो. परंतु जेव्हा एक जीव अनन्य भक्तीच्या मार्गावर फार पुढे जातो, जेव्हा तो केवळ तुळशीच्या माळेला घालतो म्हणून नव्हे, तर त्या माळेच्या प्रत्येक मण्यांमध्ये नाम, ज्ञान, प्रेम, त्याग आणि समर्पण भरतो, तेव्हा ती माळ त्याचा अंगाचा भाग बनते. या अवस्थेला आपण तुळशीमय अवस्था म्हणतो. अशा स्थितीत तुळशी माळ रात्र असो वा दिवस अपवित्र होत नाही, कारण त्या माळेचा स्पर्श यापुढे केवळ देहाला राहत नाही, ती आत्म्यामध्ये विलीन होते. पार्वतीने विचारले, म्हणजे असे काही नियम आहेत जे सामान्य लोकांकरिता असतात आणि काही नियम सिद्ध भक्तांकरिता? शिव म्हणाले, हो देवी, हेच तर धर्माचे गूढ आहे. धर्म म्हणजे केवळ बंधनांचा संग्रह नाही, तर जीवनातील स्थिती आणि सजगतेप्रमाणे बदलणारा मार्ग आहे. उदाहरणार्थ, एक लहान मूल जेव्हा चालायला शिकते तेव्हा त्याला हात धरून चालावे लागते. पण एक धावपटू तेच पाय वापरून शर्यतीत भाग घेतो. पाय दोघांचे सारखेच असतात, पण उपयोग वेगळा आणि नियमसुद्धा. पार्वती म्हणाली, पण मग साधकाला हे कसे समजावे की तो कोणत्या पातळीवर आहे? तो माळ घालू शकतो की नाही? यावर भगवान शिव हसून म्हणाले, हे समजण्याचा एकच मार्ग आहे, अंतःकरणाची प्रामाणिकता आणि गुरूंची परवानगी. एक साधक स्वतःला फसवू शकतो, परंतु ईश्वर आणि गुरु यांना फसवू शकत नाही. जर कुणीही अशा पवित्र स्थितीला गाठले असेल, तर त्याच्या जीवनातील सर्व वर्तन हेच सिद्ध करेल की त्याला तुळशीमाळीचे बंधन लागणार नाही. पण जोपर्यंत संशय आहे तोपर्यंत नियमांचे पालन हेच योग्य, कारण नियम हे आपली सुरक्षा करतात, आपल्या साधनेचे रक्षण करतात. धन्यवाद.